Guys, welcome to my YouTube channel. I hope guys तुम्ही सगळे मस्त असाल, असेच राहा. तर गाईज, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे कुठं, तर ते सरप्राईज आहे. पटकन दाखवते तुम्हाला की आता मी कुठं घेऊन जाणार आहे आणि खूप छान सुंदर ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे. खूप मस्त मन प्रसन्न होणार आहे आणि देवदर्शनाला सुद्धा घेऊन जाणार आहे. तर चला मग. चला गाईज, तुम्हाला सांगते की आपण आता कुठं चाललो आहोत. तर आपण चाललो आहे शनी शिंगणापूरच्या रस्त्याने शनिदेवताचं दर्शन घेण्यासाठी, जी माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की जायची आणि आज ती इच्छा पूर्ण होणार आहे. आणि बघू शकता तुम्ही रस्त्याने एवढी सारी मस्त ग्रीनरी आहे, डोळ्यांना शांत करणारी, हवेमध्ये थंडावा आणणारी आणि पूर्ण रस्त्याने तुम्हाला पूर्ण असं ग्रीनरीच दिसणार आहे.
तिकडे पाणी खूप आहे नगर जिल्ह्यात.
त्याच्यामध्ये खूप मस्त वाटतं रस्त्यानं जाताना. त्याच्यामुळे असं उन्हाचं आहे, उन्हाळ्यामध्ये तसं वाटत नाही.
चांगलं होतं.
तर आपण आता पोचलेलो आहोत शनी शिंगणापूरला आणि हे समोरचं मेन गेट आहे. इथं आल्यानंतर खरंच मला खूप आनंद झाला. खूप दिवसाची इच्छा होती, पूर्ण झाली. बाहेरसुद्धा तुम्ही बघू शकता खूप सारे असे स्टॉल लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे मोहरीचं ऑइल, सरसो ऑइल, जे शनिदेवताला चढवलं जातं. तर बघू शकता सर्व स्टॉलमध्ये तेच खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि दरवाजाच्या बाहेर आपण जे काही लावतो नजर न लागलं पाहिजे त्यासाठी सुद्धा खूप सारे इथं अशा वस्तू दिलेल्या आहेत. तर आधी मी थोडासा स्टॉल बघितला आणि नंतर मी घेतलेला आहे शनिदेवताला चढवण्यासाठी हे सगळं सामग्री. आणि बिट्टू, मी आणि मिलिंद आम्ही चाललो आहे आता सरळ शनिदेवताच्या मंदिराकडे, जिथं हे सर्व वस्तू चढवायच्या आहेत, आपल्या विश मागायच्या आहेत आणि आपल्या मनाला जे वाटते ते तिथं मस्त शांतता मिळणारी गोष्ट घडणार आहे. तर चला आता पटापट पटापट मी घेऊन जाते तुम्हाला. तर आलो आहे आम्ही आता इथं आणि बघू शकता की असं या अशा प्रकारचं हे सराउंडिंग आहे. आणि आम्हाला इथं दोन सेलिब्रिटी दिसल्या, तुम्ही बघू शकता ग्रीन शर्टमध्ये आणि व्हाईट शर्टमध्ये. तर ते कोण आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरमधले जे आहे, अहिल्याबाईचे जवाई होते त्याच्यामध्ये गुनोजी, आणि दुसरे होते सिद्धार्थ गौतम बुद्ध या नाटकामधले मेन कॅरेक्टरमधले सिद्धार्थ गौतम बुद्ध, ते सुद्धा दिसले आणि त्यांना बघून खूप आनंद झाला, कारण दोन्ही सिरियल माझ्या खूप आवडीच्या होत्या आणि त्यांच्यासोबत मी थोडी बोललीसुद्धा, तर खूप छान वाटलं. तर आता अशा प्रकारे बाहेर आपण असं पाय धुवून घ्यायचे असतात आणि तिथं आपल्याला ऑइल वगैरे जे तुम्ही चढवू शकता ते बाहेर चढवू शकता. अदरवाईज तुम्ही नाहीतर मग बाहेर तुम्हाला एक पास काढावा लागतो 500 रुपयाची. तिथे डायरेक्ट तुम्ही चौथऱ्यावर जाऊन तिथं ऑइल वगैरे आणि पूजेचं सामग्री चढवू शकता. आणि ज्यांनी 500 रुपयाची पास वगैरे काढलेली नाही ते असे बाहेर तिथं एक अशी व्यवस्था केलेली आहे की डायरेक्ट आपण तिथं तेल चढवल्यानंतर शनिदेवताला तिथं पोचतं. तर आम्ही बाहेर केलं आणि शिवम आहे तो जो आमचा माझा मुलगा, तो सरळ चौथऱ्यावर जाऊन तिथं ऑइल चढवत आहे, कारण त्याची आम्ही पास काढलेली होती. तर चला आता बिट्टू मस्त चौथऱ्यावर जाऊन तिथं ऑइल चढवणार आहे आणि माझ्या बाजूला दोन सेलिब्रिटी होतेच, त्यांच्याशी मी बोलली, तुम्हाला सांगितलं आणि खूप छान वाटलं. ते सुद्धा तिथं तेल चढवण्यासाठी दर्शनासाठी आले होते. तर बघू शकता येलो ड्रेसमध्ये शिवम दिसत आहे तुम्हाला, बिट्टू दिसत आहे आणि तो तिथं लाईनमध्ये उभा आहे तेल चढवण्यासाठी. आणि हे बघून त्याला खूप मस्त मला आनंद झाला आहे, कारण की तो शनिवारी झालेला आहे आणि आता शनिदेवतेला आजच्या दिवशी तेल चढवत आहे शनिदेवतेला, तर खूप मस्त वाटत आहे. तर चला शिवमच्या हातूनच आता आज अभिषेक होणार आहे शनिदेवतांना. तर शिवम आता उभा आहे, त्याचा नंबर कधी येणार आहे हे बघत आहोत आम्ही आणि थोडंसं त्याला शूट वगैरे करत आहोत, जे फोटो वगैरे काढत आहोत. तर खालीच मी आता दर्शन वगैरे घेतलं, तेल वगैरे चढवलेलं आहे आणि अशा प्रकारे खूप मस्त असे म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स इथं आल्यानंतर तुम्हाला भेटतात आणि खरंच इथं आल्यानंतर खूप छान वाटतं. खूप दिवसाची इच्छा होती आणि इथं आल्यानंतर खूपच अप्रतिम सुंदर वाटतं. खूपच असं म्हणजे मी सांगू शकत नाही, एक्सप्लेन करू शकत नाही, एवढा आनंद मला आज झालेला आहे. आणि हे बघू शकता इथंसुद्धा अगरबत्ती वगैरे काही फुलं पान वगैरे चढवले जातात. तर सरळ आम्ही झाल्यानंतर आमचं काम आम्ही आलेलो आहो मंदिराच्या बाहेर आणि इथंसुद्धा एवढं थंडगार आणि एवढं चांगलं वातावरण आहे ना की खूपच छान वाटतं. इथं आम्ही थोडं थांबलो, थोडंसं ध्यान मेडिटेशन केलं मिलिंदनी आणि शांत इथं बसलो थोडा वेळ. खूप छान शांत असं सराउंडिंग आहे इथलं. आणि हे दाखवते मी तुम्हाला साईडला सगळे लोक इथं बसलेले आहेत आणि इथं बसल्यानंतर सरळ आपल्याला शनिदेवचा मागचा बॅक साईड म्हणजे शनिदेवता दिसतात या साईडला असं बघितलं आपण मागे तर. आणि तिथंच शिवजीचं मंदिरसुद्धा आहे, तिथंसुद्धा मी गेलेली आणि दर्शन घेतलं. आणि आणखी मला असं वाटलं की शनिदेवता म्हणजे व्यवस्थित माझं दर्शन झालं नाही का, म्हणजे खूप क्राऊड होता ना तिथं. तर मग नंतर परत मी गेले आणि मागून परत दर्शन घेतलं. हे आहे 9 ग्रहांचे मंदिरं, छोटे छोटे इथं 9 ग्रहाचे मंदिर आहेत. इथंसुद्धा दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो आहे दुकानामध्ये. इथं काही आम्हाला घ्यायचं होतं, हातातले बँड्स वगैरे असं तसं काही छोट्या मोठ्या शॉपिंग करायची होती, ते सुद्धा आम्ही केली. बिट्टूने सुद्धा काही घेतलेलं आहे वाटते हातामधलं ते नजर बँड आणि मी सुद्धा 4-5 घेतले. आणि आता आल्यानंतर आम्ही आलो आहे बाहेर इथं. आणि बाहेर तुम्ही बघू शकता की इथं आम्ही कुठं आलेलो आहोत. तर इथं छान मस्त उसाचा रस भेटतो बाहेर आल्यानंतर, थोडंसं पुढे आल्यानंतर. आणि हा उसाचा रस याची स्पेशालिटी ही आहे की हा बैलाच्याद्वारे काढला जातो, म्हणजे बैल असा फिरतो आणि त्याच्यातून छान मस्त तुम्हाला उसाचा रस मिळतो. आणि या साईडला नगरमध्ये खूप म्हणजे उसाचे झाडं खूप आहेत आणि त्याच्यामुळे जिथं तिथं तुम्ही बघाल ना तर उसाच्या रसवंत्या लागलेल्या आहेत. आणि छान असं बैलाच्याद्वारे बैल असा फिरतो आणि ते मस्त छान असा उसाचा रस तुम्हाला मिळतो. आणि मी खात आहे फिंगर्स, तर मला फिंगर खूप आवडतात. मी उसाचा रस खूप वेळा पेली, 2-4 वेळा झाला माझं पिऊन. आता आम्ही चाललो आहे कुठं तर ते तू सुद्धा तुम्हाला पटकन दाखवते. आता थोडी भूक लागलेली आहे, थोडी पेट पूजा करायची होती. तर आता कुठं खाणार आहोत आम्ही जेवण वगैरे कुठं, हे आहे ठिकाण. इथं सगळे म्हणजे कार्टूनचे कॅरेक्टर्स वगैरे लावलेले आहेत. आणि हे आहे हॉटेल, मी तुम्हाला दाखवते, श्री दत्त दिगंबर हॉटेल. हे आपल्या नगरहून थोडं पुढे गेल्यानंतर दिसणार आहे. आणि तिथं आता मेनूमध्ये काय काय आहे ते आम्ही सगळं बघत आहोत. बिट्टूला काय आवडतं, मला काय आवडतं, सगळं आम्ही आज इथं मेनू घेत आहे. आणि इथलं जेवण खूप छान असतं म्हणतात. आणि बिट्टूने आता घेतलेला आहे मसाला पापड आणि मसाला पापड थोडा मी सुद्धा ट्राय केला. तर मसाला पापड सर्व हॉटेलमध्ये सारखाच असतो ऑलमोस्ट.
आणि हे आहे दाल तडका, पनीर टिक्का आणि हे शेवची भाजी. आणि खरंच सांगते, इथलं जेवण मला खूप आवडलं. मी कधी प्रवासामध्ये जेवण करत नाही, पण इथं मी खाल्लेलं आहे. आणि सोबत मी घेतलेली आहे साधी पोळी आणि बाजऱ्याची भाकरी, ज्याला तीळ लावलेले आहेत. आणि ते खूप शेवच्या भाजीसोबत आणि पनीर टिक्का मसाला भाजीसोबत खूप छान लागतात. तर इथलं जेवण मला खरंच खूप आवडलं आहे. आणि तुम्ही आल्यानंतर कधी पण तुम्ही येत असाल तर या हॉटेलमध्ये छान वाटलं मला जेवण. श्री दत्त दिगंबर. आणि हे नगरहून थोडं पुढे आल्यानंतर आहे.
छान आहे बेटा याचा पनीर टिक्का.
टेस्ट मला पर्यावरण खूप छान वाटली. म्हणजे आपण बाहेरचं खातो किंवा जास्त स्पायसी किंवा हे बाकीच्या गोष्टी टाकलेल्या असतात ना, कसं वेगळं लागतं, ते थोडंसं होममेड मस्त छान वाटले टेस्ट मला असं एक. आणि त्याच्यासोबत घेतलेली आहे मी छान बाजऱ्याची तीळ लावलेली भाकरी. आणि हे जे कॉम्बिनेशन होतं ना माझं, बाजऱ्याची भाकरी आणि शेवची भाजी आणि पनीर टिक्का मसाला, तो खूप छान वाटलं ते खाण्यासाठी. आणि हलकं जेवण असते, बाजऱ्याची भाकरी किंवा भाकरी कोणती म्हटलं तरी पचण्यासाठी चांगली असते आणि टेस्टसुद्धा त्याची खूप छान होती. आणि हे बघू शकता तुम्ही, तीळ वगैरे लावलेली छान अशी बाजऱ्याची भाकरी आहे. कारण की आपण घरी बनवतो तर कधी कधी तीळ लावतो, नाही लावत, पण ह्या हॉटेलमध्ये तीळ लावलं जातं. आणि स्पेशली त्याच्यामधली सगळ्यात जास्त मला आवडलेली चटणी होती. ती चटणी मला असं वाटते हिरवी मिरची आणि शेंगदाणे कुटलेली होती, पण खूप अप्रतिम आणि सुंदर लागली मला ते भाकरीसोबत चटणी. आणि मला खूपच आवडली चटणी. मी परत मागवली थोडी. आता आम्ही आता नेक्स्ट ठिकाण कोणतं आहे तर तुम्हाला दिसत आहे खूप सुंदर असं आखीव रेखीव आणि दरवाजाच त्याचा बघू शकता, एंट्री किती सुंदर आहे. तर हे आहे davgad, जे शनी शिंगणापूरच्या आधी येतं. आणि davgad हे खूप छान मस्त असं बघण्यासारखं ठिकाण आहे, दर्शनाचं ठिकाण आहे. श्री दत्तगुरू महाराजांचं इथं खूप मोठं छान मंदिर आहे. आणि सोबतच खूप सारे असं म्हणजे गोष्टीसुद्धा आहे की ते तुम्हाला आवडू शकतात फिरायला. बोटिंग वगैरे होते इथं, तर माहिती नाही आता बोटिंग वगैरे करण्याला आम्हाला टाईम आहे की नाही. ऊन खूप आहे, कारण बोटिंग करायची इच्छा तर आहेच. चला आता बघूयात. हे बाहेर असे दुकानं लागलेले आहेत जे त्याच्यामध्ये आपल्याला पूजेचे सगळे सामान मिळतात, सर्व सामान मिळतात. आणि स्पेशली इथं तुम्हाला येथे स्पेशल कंदी पेढे खूप जिथे जिथे बघते ना कंदी पेढेच होते इथं. आणि ते सुद्धा आम्ही घेतलेले आहेत, हार घेतलेले आहेत 3. आणि आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. तर चला या मंदिराच्या रस्त्याने बघू शकता किती छान मस्त असं ग्रीनरी आहे, खूप झाडे लावलेली आहे. आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप छान शांत आणि प्लेझंट वाटतं इथं. असं ऊन लागल्यासारखं वाटत नाही, पण हलक्या हलक्या थोड्या उन्हाच्या झावा लागतच आहेत, पण खूप छान वाटत आहे. आणि इथं आल्यानंतर गेटवर बघू शकता तुम्ही, इथं चपला वगैरे काढायच्या आहेत. आणि हे अशा प्रकारचं मोठं असं गेट आहे जे कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित नाही का येत आहे माझ्या.
आणि खूप छान असं आहे. पण आता बिट्टूला इथं एक गोष्ट घडलेली आहे की बिट्टूने घातलेली होती हाफ पॅन्ट बरमुडा आणि इथं चालत नाही, इथं फुल पॅन्ट घालावं लागतं. तर त्याच्यामुळे त्याला घालून दिली लुंगी, कारण तिथं साईडला एक लुंगी दिली होती त्यांनी बाबांनी आणि ते लुंगी घालून त्याला चालायला खूप अवघड होत आहे आणि तो थोडासा अनकम्फर्टेबल झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा नाराज होता. पण काही हरकत नाही, दर्शन वगैरे घेऊन आता पटकन पुढे चालूया. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, खूप छान असं सराउंडिंग आहे इथलं आणि मला तर खूपच आवडलं. आणि मधामध्ये अशी गाय माता ठेवलेली आहे, गाव माता, आणि त्याचे दर्शन वगैरे फोटो वगैरे काढत होते सर्व. आणि बाहेरूनच मी तुम्हाला दाखवते, कारण अंदर कॅमेरा वगैरे घेऊन जाणं किंवा मोबाईल वगैरे घेऊन जाणं अलाव नाही आहे. तर चला आता बिट्टूचं काम झालेलं आहे, दर्शनाचं काम झालेलं आहे आमचं आणि परत आता आम्ही रिटर्न चाललो आहे बाहेर, कारण बोटिंग वगैरे आम्ही केलेली नाही, कारण की बिट्टू अनकम्फर्टेबल होता, त्याला लुंगी घालून दिली होती, त्याच्यामुळे त्यांनी नाही घातलं. आता चाललो आहे बाहेरच्या दिशेला आणि बघू शकता बाहेर जाताना खूप छान मस्त असं हिरवडी वाटत आहे. तर अशा प्रकारे हा आजचा सर्व प्रवास झालेला आहे आणि खूप आनंददायक झालेला आहे, खूप प्लेझंट झालेला आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.